Shri Swami Samarth. Swami seva या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उतरंडीविषयी माहिती बघणार आहोत. देवघरात उतरंड का ठेवतात आणि त्यामध्ये कोणत्या राशी भराव्यात हे तर हा तर सगळ्यांनाच प्रश्न पडतोय. तर आपण पाची कुंभामध्ये एकच रास भरली तरी पण चालते आणि पाची कुंभांमध्ये जर वेगवेगळ्या पाच राशी भरल्या तरी पण चालतं. तर पाच राशी कोणत्या कोणत्या भरायच्यात तर ते बघूयात आपण. तर गहू, तांदूळ, धने, हळद, कुंकू, तर अशा प्रकारे पाच राशी घ्यायच्या आहेत. मी नवीनच उतरंड खरेदी केली आहे, पहिल्यांदाच मी घरामध्ये देवघरामध्ये उतरंड ठेवणार आहे. तर त्यासाठी आपण उतरंडीला अगोदर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत. आपण जसं की देवघरामध्ये एखादा नवीन देव आणल्यानंतर त्याला अभिषेक केल्यानंतरच प्राणप्रतिष्ठा करतो, त्याचप्रमाणे उतरंडी देखील नवीन आहेत, त्यामुळे त्यांना अभिषेक न करता फक्त हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. तर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आहेत मी. आणि पाच जे कुंभ आहेत त्यामधल्या पहिल्या कुंभामध्ये आपण गहू भरायचा आहे. गहू हे धान्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण पहिल्या कुंभामध्ये गहू भरतोय. दुसऱ्या कुंभामध्ये आपण तांदूळ भरतोय. तांदूळ हे अन्नपूर्णा मातेचं आणि भरभराटीचं प्रतीक आहे. तिसऱ्या कुंभामध्ये आपण हळद भरतोय. हळद ही आरोग्याचं प्रतीक आहे. चौथ्या कुंभामध्ये आपण कुंकू भरतोय. कुंकू हे आपल्या सौभाग्याचं प्रतीक आहे. पाचव्या कुंभामध्ये आपण धने भरतोय. धने हे कुबेराचं प्रतीक आहे. तर अशा प्रकारे आपण पाचही कुंभांमध्ये पाच राशी भरलेल्या आहेत. तसंच दुसऱ्या उतरंडीमध्ये देखील आपण ह्या पाच राशी भरणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर वाटलं की पाचही कुंभांमध्ये एकच रास भरायची आहे, गहू किंवा तांदूळ, तर तुम्ही तसं देखील करू शकता. महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला ह्या राशी बदलायच्या असतात. म्हणजे उतरंड जी आहे ती पूर्ण धुवून काढायची आहे आणि पुसून वगैरे घेऊन त्यामध्ये परत दुसऱ्या राशी भरायच्या आहेत. तर अशा प्रकारे दुसरे उतरंड भरून झालेली आहे. तर या उतरंडी भरल्यानंतर मग आपण यांना चंदन, हळदी, कुंकू वाहून घेणार आहोत. जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे दोन्ही उतरंड ठेवून घ्यायचे आहेत. त्यांना चंदन, हळदी, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, फुले वगैरे अर्पण करायचे आहेत. तर प्रत्येक महिन्याला आपल्याला यांना बदलायचं आहे. तर असंच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील उतरंडी ठेवू शकतात. या उतरंडीची मान्यता अशी आहे जी पूर्वीपासूनच अशी मान्यता आलेली आहे की धन, धान्य, आयु, आरोग्य, सौभाग्य लाभू दे, आपल्या घरामध्ये धनाबरोबरच धान्याची भरभराटी राहू दे, अशी आपण देवाकडे साकडे घालतो, देवाकडे प्रार्थना करतो. तर ही मान्यता पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक महिलेने आपल्या देवघरामध्ये उतरंड ठेवावी. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.